तर बघा, प्रत्येक मुलीची आई आपल्या मुलीला काय नाही काय देत असती या. तसंच माझ्या आईने पण मला हे काय इकडं ह्या बघा तांदळाचा एक कट्टा दिलेला आहे. आणि दरवर्षी न चुकता मला ह्यो तांदळाचा कट्टा असतोय बरं का. जसं माझं लग्न झालंय ना तसं मला दरवर्षी तांदळाचा कट्टा असतो या. आणि तांदूळ घ्यायला मला एकात लागतच नाहीत, कारण वडिलांच्या घरी भातशेती असल्यामुळं दरवर्षी मला गावावरूनच तांदूळ येतात. तर चला तुम्हाला दाखवते तांदूळ कसलं आहे ती. म्हणजे तांदूळ कसलं आहे तर इंद्रायणी तांदूळ आहेत. आणि इंद्रायणी तांदूळ असं आहेत ना की हा तांदूळ आहे ना इथं कुठंच भेटत नाही, आमच्या गावालाच भेटतो हा तांदूळ. आता हिथला पण बऱ्याचदा मी आणून बघितला बरं का इंद्रायणी तांदूळ, पण ज्या पण वेळेस इथला भात आपण खाल्ला ना तर असं वाटतच नाही की हा इंद्रायणी तांदूळ आहे म्हणून. पण हा जी तांदूळ आहे ना माझ्या माहेरून आलेला मला, हा भात फक्त शिजायला लावला ना, कुकरमध्ये लावा किंवा बगुल्यात लावा, असा ह्याचा वास सुटतो. घरामध्ये तर वास सुटलेलाच असतो या, पण बाहेर पण त्याचा सुगंध दरवळत असतो या. एवढा भारी तांदूळ आहे हा. आता मी कट्टा तुम्हाला फोडून दाखवते कसं काय आहे ती. आणि आता कशी मिशनी निघाल्यात ना, मेलवरती नेत्यात हे बरडायला, त्यामुळं एवढा काही चवदार लागत नाही. पण गावातल्या जर गिरणीवरती हा तांदूळ बरडला ना इतका चवदार लागतो, तर सुक्का जरी भात खाल्ला ना तरी पण लय चवदार लागतो. थांबा तुम्हाला दाखवते बरं का तांदूळ कसा काय आहे ती. आता हा मेलवरती बरडलेला तांदूळ आहे. त्याच्या पहिले हे बघा, आज आपला आर्या बाळ थोडंसं आजारी पडले बरं का, कणकण आली आर्या बाळाला. आता ताप बीप नाही बरं का, पण हे झालंय ताप अजिबात नाही, ताप ताप कसलाच नाही. पण तिला काय झालंय माहितीये का, थंडीमुळे ना तिला लय थंडी, म्हणजे तिला वातावरण आहे ना थंड पण सहन होत नाही, म्हणजे जास्त थंडी पण सहन होत नाही, जास्त गरमी पण सहन होत नाही. तिचं म्हणजे लय वेगळं सिस्टीम आहे. म्हणजे आता तिचं काय आहे ते तुम्हाला परतच्या व्हिडिओमध्ये दाख सांगल, दाखवल नाही सांगल. आणि ज्या वेळेस हे आर्या लांबली होती ना त्यावेळेस ना तीन चार महिने मी हॉस्पिटलमध्ये होते हिला घेऊन, कारण तिला घरी आणली ना की ती घरी ती आजारीच पडायची घरी. मग तिला तीन चार महिने मी हॉस्पिटलमध्येच घेऊन राहिली होते, तीन का चार महिने बघा कंप्लीट हॉस्पिटलमध्येच घेऊन राहिली होते. कारण तिला आहे ना असं म्हणजे गरमी पण जास्त सहन होत नाही आणि जास्त थंडी पण सहन होत नाही. तर तिला ताप बीप काहीच नाही बरं का, अजिबात काही नाही, फक्त तिला अशक्तपणा आलाय थोडासा. आणि अशी कणकण म्हणजे नाही का आपल्याला जरा जे जर आल्यावर कसं होतंय तसं ताप नाही. औषध बिौषध आहेत माझ्याकडे तापाची, पण नाही ताप तर कशाला पाजून औषध.
तरी पण असं वाटतं या की आतमधून ताप असणार आहे तिला, कारण कणकणी आली की आतमधून ताप ते आपल्याला कळत नाही, डॉक्टरांना कळतो, बरोबर का नाही? तर बघू आजच्या दिवस, आज जर बरं वाटलं तर नाही संध्याकाळी तिला दवाखान्यात नेते. तसं तर आता खाल्लंय तिने, म्हणजे रात्री पण खाल्लं होतं, आता पण खाल्लंय, असं नाही की खात बीत नाही, खाती बीती, पण तिला जरा कणकण आली आहे. आणि थोडं जरी आजार पण आलं ना तरी ती अशी बिछाना धरून बसती, म्हणजे हातरून धरून बसती, असं आहे तिचं, काय सांगायचं या. तर चला आता तुम्हाला मी तांदूळ दाखवते कसं काय ते. ह्या बघा फोडला कट्टा, तुम्हाला दाखवते बरं का तांदूळ कसं काय ती. त्याच्या पहिलं माझ्या आईने अजून काय दिलंय ते दाखवते. हा, हे नाही दिलं बरं का, हे मी घेतलं या. हे काय आहे, ते वाटाण्याच्या शेंगा आहेत, हे सकाळी मी घेतल्या. तर ह्या बघा इकडे पावट्याच्या शेंगा दिल्या, तर ही काय ह्या बघा एवढ्या दिल्यात पावट्याच्या शेंगा. आणि टमाटे दिलेत, ह्या बघा टमाटे पण दिलेत. ही चांगली आहेत बरं का टमाटी, गावाकडची चांगली आहेत. ठीक आहे, एवढी टमाटे दिलेत आणि ह्या पावट्याच्या शेंगा दिल्यात. अजून नाही काय दिलं, एवढंच दिलं या, कारण मी गेले नव्हते ना, मी गेले नव्हते, माई मावशी गेली होती. माई मावशी पण आहे ना गावावरूनच तांदूळ दरवर्षी भरती. आता आमच्या गावातल्या जेवढ्या बी पुरी अशा नांदायला गेलेल्या आहेत ना, ज्या पुण्या आण्यात आहेत, ज्यांच्या घरी तांदूळ पिकत नाहीत, म्हणजे खेडेगावला कुणा कुणाच्या तिकडं तांदूळ नाही पिकत ना, मग त्या पुरी काय करतात, आमच्या तिथूनच तांदूळ भरत्यात. म्हणजे आता मी कशी माझ्या वडिलांच्या घरून घेते तांदूळ, तसंच ज्या बी पुरी नांदाय गेल्या ते त्यांच्या वडिलांच्या घरून असं तांदूळ घेतात, म्हणजे त्यांचं वडीलच त्यांना देतात दरवर्षी तांदूळ. कारण ज्या बी पुरी आहेत ना आमच्या इकडच्या, त्यांना आहे ना दुसरा भातच चांगला लागत नाही अजिबात या इंद्रायणी तांदळाशिवाय. म्हणून दरवर्षी ज्या बी पुरी नांदाय गेलेले आहेत त्यांना त्यांचा आई वडीलच असं मला जसं देतात तसं त्यांना पण त्यांचा आई वडीलच तांदूळ देतात. ज्यांच्या भात शेती नाही ना त्यांना, आणि ज्या अशा पुण्या आणण्यात दिलेल्या आहेत त्यांना हे असं तांदूळ दरवर्षी असतात बघा. तर तुम्हाला आता तांदूळ दाखवते मी कसं काय ती. म्हणून माय मावशी गेलेली, ती पण दरवर्षी तिकडूनच घेती तांदूळ. मग माय मावशी गेली, तिने मा पण कट्टा घेऊन आली. माय मावशी दरवर्षी जाते, दरवर्षी तीच घेऊन येते मा पण कट्टा, कारण मला एक कट्टा लागतो आणि ती ते आपल्याला दोन कट्टे घेऊन येते तिकडून गावावरूनच. चला आता तुम्हाला तांदूळ दाखवते कसं काय ते. ह्या वर्षी एवढं म्हणा एवढं चांगलं नाहीत बरं का तांदूळ. ह्या बघा असं लालसर आहे, दिसतात का बघा, ह्या बघा असं लालसर आहे, तर पांढरं असतात हे तांदूळ, पण हे असं लालसरच चांगलं आहे. आता हे लालसर का चांगलं आहे तर जसं आपण म्हणतो ना की पांढरं शुभ्र तांदूळ चांगलं आहे तर पांढरं, पण त्याच्यामध्ये ना सगळी पॉलिश आहे ना सगळी निघून जाते तांदळाची. म्हणजे दाबून जर मिशन मारली ना दाबून की मग ते पांढरं दिसतात आपल्याला, आणि आपल्याला वाटतं ते तांदूळ लय भारी आहेत, पण ते तांदूळ अजिबात चवीचं नसतात. हे असं लालसर आहेत ना चांगलं आहे तर.
आणि हे लालसर चवदार लागतात. पण ह्या वर्षी आहेत ना जरा थोडे आईचं प्रॉब्लेमच झाला होता. प्रॉब्लेम असा झाला होता, भात लावायच्या वेळेस तिला रोपच भेटलं नव्हतं. तर मग हे दुसरे कोण रोप म्हणजे माझ्या आत्याच्या गावावरून माझ्या आईने रोप आणलं होतं, माझ्या आत्यानी तिला रोप दिलं होतं. मग तिकडून रोप आणून मग आईने हे तांदूळ हे केलेलं, तिने रोप टाकलं होतं भाताचं, पण ते रोपच तिचं आलं नव्हतं वाटतं. तर त्यामुळं तिला रोपाचं लय धांदल झाली होती ह्या वर्षी. त्यामुळं तिचं काय तांदूळ एवढं म्हणावं असं नाही, म्हणावं असं म्हणजे तुकडा पण थोडासा पडलेला वाटतोय मला ह्या वर्षी. आणि लालसर पण लालसर आहे तर जाऊ द्या मुरू द्या, आता कुठं आपण ह्याच्या चुक्या काढत बसावं, आपल्याला भेटत्यात फुकट ते बघायचं, तर आपण कुठं म्हणावं असलंच येत तसलंच येत. जर नावं ठेवू तर ते भेटायचं नाही तर तर आपलं फुकटचं भेटल्यात तर आपलं गपचिप खायचं, जाऊ द्या काय करायचं आहे ते बरं आहे. चला आता मी काय करते माहितीये का, हे बघा हे आहे ना, ही टाकी आहे ना मी तांदळासाठीच घेतलेली आहे. तर पन्नास किलो नाही ह्याच्यामध्ये बसत, पण घेतलेली आहे तांदळासाठीच. तर कुठं असं असं नाही तांदूळ तुम्ही कधी पण कट्टा भरत असला ना तर असा ठेवायचा नाही बरं का अजिबात. कारण की काय होतं माहितीये का, अशामुळे ना तांदळाला बाहेरचं गार हवा लागते आणि तांदूळ आहे ना बिनचवी लागते. जर तुम्ही एक खट्टा तांदूळ भरत असला ना असं पन्नास किलो तर अजिबात हे असं गरम ठिकाणी ठेवायचं तांदूळ. आणि तांदूळ ठेवताना ते पण सांगते मी तुम्हाला कसं ठेवायचं ते, कसं ठेवायचं म्हणजे असंच आपलं गरम गरम ठिकाणी ठेवायचं, जेणेकरून त्याला बाहेरची हवा नाही लागली पाहिजे. हवा जर लागली तांदळाला त्याची चव बिनचवीच होते तांदूळ, म्हणजे त्याची ओरिजिनल चव आहे ना ती सगळी निघून जाते. हे बघा आता मी टाकी घासून घासून ठेवलेली आहे. आता मी ह्यात हे तांदूळ टाकीत ह्याच्यातलं तांदूळ ह्यात भरून ठेवणार आहे. आणि भरून ठेवू ठेवताना अर्धी टाकी आली ना तर ह्या बघा इंजेक्शन त्यामध्ये टाकणार आहे. आता हे इंजेक्शन आहे ना तर हे मेडिकलमध्ये कुठं पण भेटते. आता इंजेक्शन का टाकणार आहे तर हे धान्यांचंच इंजेक्शन आहे बरं का. नाही तुम्ही म्हणताल आपल्याला मारायचं इंजेक्शन आहे का काय, नाही आपल्याला मारायचं नाही, हे धान्याचंच इंजेक्शन आहे. आणि धान्याचं इंजेक्शन आहे ना अर्धी टाकी आली की मग टाकायचं, म्हणजे तांदळाच्या अर्धी भरून टाकी आली की मग. आणि हे इंजेक्शन आहे ना ना अजिबात ही कसलंही म्हशी किड आळ्या होत्यात. आता मला जवळजवळ सात आठ महिने तरी हे तांदूळ जात्यात, म्हणजे पहिलं जायचं वर्षभर जायचं, पण आता पोरं पण खाणारी आहेत त्यामुळं मग सात आठ महिने जाते. मग सात आठ महिन्यामध्ये आळ्या होत्यात, म्हशी किड होत्यात. मग ह्या इंजेक्शनामुळे अजिबात होत नाही, त्याच्यामध्ये काहीच होत नाही, किड फिड अजिबात होत नाही. पण हे इंजेक्शन आहे ना असंच नाही बरं का टाकायचं, थोडंसं असं फोडायचं आणि मग टाकायचं. काचच असतंय, ह्याच्या बाहेर नाही काढायचं. ह्या बघा हे आहे ना ह्याच्या बाहेर अजिबात हे काढायचं, ह्या आतमध्येच फोडून ठेवायचं असं, नाही तर ह्याच्यामध्ये काच असती बरं का, काच नाही तर तुम्ही फोडताल आणि असेच काच सकट टाकताल तर ते लई प्रॉब्लेम, म्हणजे खाताने लागल ना ती काच पोटात जाईल ना आपल्या काच. तर असं असं नाही, असं त्याच्यातच फोडायचं. ह्या हे आहे ना हे पॅक पॅक बन ह्याच्यामधून बाहेर काढायचं नाही बिलकुल सुद्धा, हे असंच फोडायचं वरच्यावर आणि मग तसंच अर्ध असं ठेवून द्यायचं. चला आता मी ना अर्धी भरते टाकी आणि इंजेक्शन पण त्याच्यामध्ये टाकून देते.
ह्या बघा, अर्ध इथपर्यंत तांदूळ भरलेला आहेत मी. आता मी हे इंजेक्शन त्याच्यामध्ये टाकणार आहे. तर इंजेक्शन कसं टाकायचं, असं उभंच असंच टाकून द्यायचं. आणि आहे ना हे आतमधून मी फोडलंय बरं का. आता फोडलंय कसं फोडलंय, वरच्या वर नुसतं असं त्याचं टोपण जे आहे ते असं उडवायचं वरच्यावर. आणि काचच आहे बरं का हे. आणि हे अजिबात ही ह्याला कुठं धक्का लावायचा नाही, म्हणजे हे फोडून टाकायचं नाही बरं का, काचावा त्याला वरच्यावरच यायचं टोपान उडवायचं. आणि त्यातच तसंच त्या जी आहे ना ह्याला सेफ्टी दिलेली बघा, हे सेफ्टी म्हणजे ह्याला पॅक बंद दिलेला आहे. हे ठीक आहे, कापड आहे ना पॅक बंद दिलेलं आहे, जेणेकरून आपण हे हे फोडून असं टाकायचं नाही, कारण ह्याच्यामध्ये काचा आहे इथं. त्यामुळे हे असंच डायरेक्ट इंजेक्शन असं तांदळात खुसून द्यायचं. हे बघा असं असं उभंच खुसून दिलंय, असं आडवं नाही काय नाही. म्हणजे त्याचं जी वास आहे ना इंजेक्शनाचा तो अख्ख्या तांदळामध्ये जातो आणि किड होत नाही इथं, आळ्या होत नाही इथं, म्हशी किड होत नाही इथं. तर आता मी परत हे पूर्ण भरून ठेवते. आता हा पण डबा भरलाय बरं का, कारण एवढ्या ते ना बसत नाही पन्नास किलो तांदूळ, म्हणून मग मला हा पण डबा भरायला लागला. आणि हा डबा आहे ना हे करते बरं का मी, हा डबा जी आहे ना हा रोजच्या खाण्याला आहे आम्हाला. म्हणजे ह्याच्यामध्ये जर आपण तांदूळ एकदा भरलं की मग ह्याला सारखं सारखं हात लावायचा नाही, हात लावायचा नाही, सारखं सारखं हात लावून आहे ना मग काय होतं, खराब होत्यात तांदूळ. म्हणजे बाहेरची गार हवा या तांदळाला लागती आणि तांदूळ खराब होते, चवदार लागत नाहीत. बरं किड पण होत्यात, मग आपला हात सारखा त्याला लागला गार की मग ती किड पण होत्यात. म्हणून खाण्यापुरतं एवढं ठेवायचं, एक महिन्याचं पंधरा दिवसाचं असं काढून ठेवायचं एका साईडला. म्हणजे तुम्ही जर तांदळाचा कट्टा असा भरत असला तर हे महत्वाच्या टिप्स तुम्हाला सांगते मी, ज्या मला माहिती आहेत त्या. आता मी हे ना हे पण गज भरून ठेवते बरं का, हे पण आता गज भरून ठेवते. गज म्हणजे आपलं एवढं एवढं भरून ठेवते टाकी. ह्या बघा भरून तांदूळ ठेवलेला आहे असं टाकीमध्ये. आता जे बी राहिलं होतं ते मी ह्या डब्यामध्ये ठेवलेलं आहे. आणि हे मला साईडला काढायलाच लागलं असतं, कारण रोजच्या खायला लागत आहे ना, रोज मी ह्याच्यामध्ये नाही ना हात घालू शकत, म्हणून हे रोजचं खाण्यासाठी हा अर्धा डबा. अर्धा डबा म्हणजे किती असेल हे? पाच सहा किलो माझ्या अंदाजे असत असते रोजचं खायला. हे असं ठेवलेलं आहे त्याच्या साईडला. आणि हे जे आहे हे हे डायरेक्ट हे संपलं तरच ह्याला हात लावायचा, तोवर ह्याला हात लावायचा नाही. हे असंच पॅक बंद ठेवायचं आणि ह्याच्यावरती काहीतरी अजून वजनदार वस्तू ठेवायची, तेव्हा हे तांदूळ चांगलं राहते. चला तर एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते. पुन्हा भेटूया परतच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. ठेवते बरं का आता.